नमस्ते, आज आपण या ठिकाणी आलेले भलं मोठं झाड आहे आणि या ठिकाणी काय चाललंय काय नाही हे दाखवणार आहे. शेवटपर्यंत पहा कसं आहे काय आणि ह्या झाडाची किती हाईट आहे, काय आहे, उंची किती, किती विस्तारलेले झाड आहे हे पण दाखवलं जाणार आहे. आपण पाहताय हा आहे झाडाचा खोडवा. एवढं भलं मोठं झाड आहे. आणि आंब किती काढलेत हे एवढे माझे एकट्याचे झाडावरून काढलेले आहेत. या ठिकाणी ग्रुपचे ग्रुप बघायचं किती, 5 जण आहेत. हे माझ्यासाठी.
पूर्ण वर धरल्यावर कळलं जरा.
असं जेलनीनं काढतात खालून. या की पुढं. हाय हाय, दिसले दिसले. हा आता आले चौघे एकात. असा ग्रुप आहे ही. आणि आज आपण आंबे काढतोय.
भला मोठा पाड लागलेला आहे. आंबा पण भरपूर आहे मोठा. आणि झाडावरती चढता येत नसल्यामुळं ही सगळी झेलणीने काढतोय आपण, पाहतोय. बस आता पाणी बिणी पिलोय मस्त मध्ये, आता काढायला चालू करूया. बघा एकदा ही किती मोठं आहे. कुठं दिसत्यात? हा दिसत दिसत काय ते इथे. आणि हे सगळं आपल्याला दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवर, आपण पाहताय. वरती येण्यासाठी अशी गाव घालावं लागते झाडाला, पूर्ण घसरते आणि नंतर त्याच्यात पाय घालायचा आणि वरती यायचं, म्हणजे घसरत नाही किंवा आपल्या पायाला किंवा अंगाला पोटाला इजा होत नाही, दुखापत होत नाही. खूप छान आणि मस्त ही आयडिया आहे. चला भरपूर वेळ झाला, भरपूर मोठा होते. जर कोणी नवीन असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आपला Vikas Nale यूट्यूब चॅनल. पुन्हा एकदा दाखवतो किती काढलेले तर हे ग्रुपचे इथं आणि याच ठिकाणी आपण पाहणार आहे आता या ठिकाणी आपले.
हा भैया आता आंब्यावरती आला. तुम्ही पण या आंबे काढायला, खायला मस्त मध्ये. तुम्ही म्हणसाल मग कुठे यायचे काय, आपल्याच घरचा आहे, भला मोठा आहे. अवश्य या, एक वेळ भेट द्या. ह्याचं नाव आहे मोठा आंबा. सगळ्यात मोठा आंबा म्हणून हा प्रसिद्ध आहे. कुठे चाललाय काय तर आम्ही आवर्जून सांगतो, मोठ्या आंब्याकडे चाललोय.